नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Smart Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण या आज मनोरंजन विश्वातील काही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बस बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. पहिली महत्त्वाची बातमी आहे, नवरी मिळे हिटलरला या मालिकेमध्ये रेवतीच्या लग्नात अभिराम आणि लीलामध्ये आता प्रेम फुलताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे, वादानंतर आता छावा सिनेमातील लेझिमचा सीन काढला जाणार आहे. नुकतंच दिग्दर्शकांनी याबद्दल माहिती दिली आहे. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो, नुकतंच काही दिवसांपूर्वी निरोप घेतलेली मालिका म्हणजे आई कुठे काय करते या मालिकेमध्ये अरुंधतीची भूमिका साकारत घराघरात पोहोचलेली प्रसिद्ध अभिनेत्री मधुराणी गोखलेच्या स्टार प्रवाहिनीवरील आई आणि बाबा रिटायर होत आहेत. या मालिकेमध्ये मकरंद आणि स्वीटीच्या लग्नानिमित्ताने एंट्री झाली आहे. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे, अबोली मालिकेचा नवीन प्रोमो पाहून प्रेक्षक या मालिकेवरती खूपच संतापले आहेत. तर शेवटची आणि महत्त्वाची बातमी आहे, लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये आता जान्हवी आणि जयंतचा मोठ्या थाटामाटात लग्न सोहळा पार पडणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लक्ष्मी निवासी मालिका आवडते का आणि या मालिकेतील जान्हवी आणि जयंतची जोड आणि त्यांचा अभिनय कसा वाटतो हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.